जिल्ह्यात झालेल्या 2 दिवसापासून मुसळधार पावसामुळं नदी नाले तसेच ओढे हे चांगल्या प्रकारे वाहू लागलेले आहेत. काल गायगाव ते अकोला या मार्गावर असलेल्या डाबकी नाल्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले होते, पाणी पुलाच्या वर गेलेले होते. त्यातच एक पेट्रोलियमचा टँकर हा अडकला होता, तो तसाच वाहून गेला. आपण पाहू शकता की हाच तो जो पूल आहे की या पुलावरून टँकर हे सतत वाहत असतात. गायगावला 3 पेट्रोलियम कंपनी आहे, त्या तिन्ही पेट्रोलियम कंपनीसाठी हा रस्ता एकमेव रस्ता आहे जो शहरातून गायगावपर्यंत पेट्रोल सप्लाय करत असतो. पण आपण बघू शकता की या पुलाची दुर्दशा इतकी दयनीय झालेली आहे की कुठलेही कटघरे नाही आहे. तसेच याच्यावर जे डांबर टाकल्या जाते ते सतत पहिल्याच पावसात निघून जाते. आपल्यासोबत काही स्थानिक नागरिक आहेत की त्यांना आपण विचारू शकतो की या पुलाची काय परिस्थिती राहते आणि काय वर्षभर तुम्हाला सामना करावा लागतो. दादा, मला सांगा की डाबकी या नाल्यावरच्या पुलाची अवस्था ही दयनीय असते, कटघरे नाही आहेत, डांबरीकरण केल्या जाते ते लवकर उखडल्या जाते. तसंच हा वारी मार्ग असल्यामुळं वारकऱ्यांची चांगलीच गर्दी असते, इथं येणे जाणे असते, पण पथदिवे नाही आहेत. तर आपण काय म्हणणार याच्यावर?
म्हणणं महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं कठगळे असणं आवश्यक आहे. हे नसल्यामुळे कठळे नसल्यामुळे इथंसा ॲक्सिडेंट होण्याची दाट शक्यता आहे. कालच इथंसा टँकर उलटला कठळे नसल्यामुळे आणि वारीचा मार्ग असल्यामुळे, शेगावचा मार्ग असल्यामुळे इथं रहदारी खूप खूप रश राहतो, त्याच्यामुळे कठगळे असणं खूप आवश्यक आहे.
हां, इथे पथदिवे नाही आहेत, पथदिवे आवश्यक आहेत. इथे शेगावला जाणारे वारकरी मंडळी म्हणजे असंख्य हे अशा गोष्टी आहेत इथे की त्यांच्याकडे प्रशासन म्हणजे दुर्लक्ष करते. हे यांना फक्त केव्हा जाग येते, जेव्हा आपण निवडणुका त्याच टाइमला जाग येते, तसे झोपलेलेच असतात.
याच्या आधी पण या पुलावरती खूप सारे घटना घडलेल्या आहेत. एक टँकरमध्ये 3 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि त्याच्या पहिले आमच्या भौरद गावामध्ये बी एक रुपेश तांदळे नावाचा व्यक्ती होता, त्याच्याच्यानं पण एक अपघात झालेला आहे. इथं मोटरसायकल वगैरे तो घेऊन पडला होता आतमध्ये. आणि बऱ्याच वेळा आम्ही आता कावडच्या वगैरे वेळेस पण सरकारला आम्ही सांगितलेलं की याच्यावर बा डांबरीकरण वगैरे करा, पण त्यानं काय डांबर फक्त खळे टाकून दिले आणि त्याच्यावर काही रोलर वगैरे काहीच केलं नाही आहे. त्याच्यामुळे खूप वेळा म्हणजे अहमदपूर झालं, आमचं गायगाव झालं, मोरगाव भाकरे या रोडहून खूप जाळाचा रस्ता खूप आहे आणि वर्कर लोक आहेत सगळे कामाला जाणारे वगैरे असतात संध्याकाळच्या टायमाला. आता तुम्ही सांगा रात्रीच्या टायमाला घरी यायचा टाईम आणि इथून 10 वाजता म्हटल्यावर गायगाव मार्गी आपला वेळा मार्गी जा आणि भौरद आपल्या रोडने जा, रात्रीचा टाईम असते, तिकडून रेल्वे गाड्या येतात, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतात ना. त्याच्यानं आमची शासनाला एकच विनंती आहे, हा पूल मोठा करण्यात यावा, लवकरात लवकर याचा थोडा बंदोबस्त करण्यात यावा.